तिथं होतो ना आपण वरच्या ह्याच्यावर.
अरे काय नितीन, काय चाललंय?
होतं बंटी म्हणलं मम्मी थोडं का मम्मी सांगू म्हणलं.
हा. कसं काय, बरं आहे का मग?
फ्लॅट मिळेल का?
हा.
लय भारी.
हा ना. सोमाचं त्यांचं काय चाललंय?
समाज त्यांनी चांगलं चाललंय.
व्यवस्थित आहे.
तिथे श्रीगोंद्यात राहतोय.
इथं आलं काय?
हा.
कधी?
पण ते फ्लॅटच असं आवडलं नाही, मग म्हणलं तुम्हाला विचारावं फ्लॅट मिळेल का?
कसं पाहिजे, 1 BHK, 2 BHK?
हा, 1 BHK, 2 BHK जसा असेल तसा. तिकडे मांडवगणला रोड राहत होतो मी.
हा हा.
पण ते जरा कबुतरांचा त्रास होता, मग म्हणलं त्यामुळं.
असं आहे का? मग इकडच्या एरियात पाहिजे का?
कुठं पण चालेल काय असं काही लय गाडी आहे आपल्याकडे, टू व्हीलर, फोर व्हीलर, कोणतं कुठं पण.
बरं बरं, चालतंय.
रूम चांगली पाहिजे फक्त.
हम्म. पाहते मग, जर झालं रिकामा एवढ्यात तर मग सांगा.
हा, पोरं पोरं नाहीत बरं का, नाही तर म्हणता नको बायको पण माझी.
मग नाही, मग मी तेच विचारणार होते, म्हणजे फॅमिली आहे का कसं, पोरं पोरं आहेत?
फॅमिली आहे ना. होय काजल, ठीक आहे. ती ती आधी पोरं पोरं राहत होतो ना इथं समोर.
हा, मग तेच
कोणाला रूम नाही देत बाबा.
हा,
ना, पोरांना नाही देत रूम.
कोणाला रूम देत नाही इथं.
हम्म.
पोरांना वाटतं की एखाद्या
काय झालं?
ही रूमचं.
त्यांना
मुलांसाठी नाही, फॅमिली असली तरच आहे.
फॅमिलीलाच फक्त.
हा. मग काही फॅमिली आणली ना, आम्हाला तर सांगितलं नाही.
हे नाही तुम्ही बघा.
हा ना, ते आता सांगायचं राहिलं.
कसं काय?
मला बी नव्हतं माहिती लग्न झालेलं.
हा का? आणि
आमचं झालं आता, आमचं 2.5 वर्ष झाले आम्हाला आता.
मग आम्हाला तर माहित नाही, बोलवलं नाही लग्नाला, काही नाही, काही नाही.
आमचं झालं कर कोरोनाच्या ह्याच्यात, हा, त्याच्यामुळे लॉकडाऊन मध्ये झालं ना.
कोरोनात झालं का?
आणि हजार माणसं होती त्यांच्या लग्नाला,
होय.
तिथून 2 दिवसांनी पडलं, काय करणार आहे.
लॉकडाऊन मध्ये झालं बघ.
हा.
गावाकडे राहिलो आम्ही चार, इथून 20 किलोमीटर तर टाकेल राहतो आम्ही आता.
टाकळीला आहेत का?
हम्म.
मग आता इकडे येणार आहेत का?
हा.
बरं बरं, झाली ना रिकामी मग सांगते.
नाही, या शिक्षक कॉलनी इथं नको.
मग नको का?
त्या एरियात नको. परत म्हणायचे यांच्याकडे शूटिंगचे माणसं आहेत, तर असलं नको.
नको होय.
निवांत आपलं तुटत काय नाही असं. ते काय होतंय, नवीन नवीन बिल्डिंग झाल्यात ना, काहींना ते आवडतात, पण त्यांना फ्लॅट द्यायचे असतात.
हा हा हा. हा, फ्लॅट द्यायचा असतो.
म्हणजे त्यांना असं रेंटवर देऊन रूम खराब होण्यापेक्षा आपलं हाय असं डायरेक्ट सेल करावं वाटतं.
नको डायरेक्ट. हा.
सेल करायला आपल्याला ते घ्यायचंच नाही. आम्ही तिकडे गावाकडे शेती घेतलेली आहे, तिकडे बरोबर.
हम्म.
राईट.
मग विचार की तुला काय कसं पाहिजे काय.
कसं पाहिजे काय?
मला काय, मी कशात बी राहिलोय परत पोरांना.
आता तुला राहायचंय म्हणल्यावर मग.
नाही, 1 BHK बस झालं आहे ना.
सफिशियंट आहे ना.
हं?
काय दोघं तुम्ही राहायला?
1 BHK काय होतं, 2 BHK
काय काय सोय असली पाहिजे काय फर्निश फिर्निश तसलं काय सांग की असलं.
काय काय? हम्म.
ते नाही काही, फक्त फ्रेश असलं पाहिजे.
हा, फ्रेश का?
काही काही एकदम खराब झाले असतात भिंती ते ना.
तसं नको आहे.
हा, थोडं फ्रेश पाहिजे, फ्रेश वाटायला पाहिजे.
चालतंय मग, एवढ्यात झालं रिकामं, एवढ्यात कुठं असलं इथं तर मग सांगा ना तुम्ही.
सांग.
तुमचं कसं काय चाललंय?
आमचं व्यवस्थित आहे.
आता ते हॉटेल मॅनेजमेंट झालाय त्यांनी हे टाकलंय, हॉटेल टाकलंय.
हॉटेल टाकलंय ना त्यांनी आता. तुला नव्हतं माहित काय अजून?
नाव पण आवडलं. हा, माहित होतं.
तुला माहित नव्हतं अजून? हा
पण ती ते तुम्हाला आता पहिल्यांदाच भेटतोय ना बऱ्याच दिवसांनी.
हा.
5 वर्ष किती किती दिवस गेले निघून.
मध्ये बरेच दिवस झाले.
त्याच्यात लग्न झालं आमचं.
हा, माहित नाही काय नाही असं तसं.
त्यांचं झालं.
यांचं झालं.
त्यांनी सांगितलं का नाही तुम्हाला?
कोणी?
त्यांनी.
नाही नाही.
नाही ना.
ते सेम आम्ही 5 वर्षांनी फक्त असं झालंय की आम्ही आता भेटलोय ना की
तुम्ही कधी विचार.
हा.
फारच अनोळखी असं नाही राहिलो.
हम्म.
जुनी ओळख आहे आमची असं.
हा हा.
आता सारखे फोन करते एकमेकाला.
लग्नाच्या टायमाला आठवण नाही झाली यांना एकमेकाची.
काही पण म्हणे ना आता.
हम्म.
काजल नावीचं.
काजल आहे का?
नजर नाही लागत त्याच्यामुळे मला कोणाची.
हा ना आता.
ताकदच नाही माझ्या ते नावाच्या आधीच लागतं ना.
काजल नावाचीच आणली म्हणल्यावर मग.
हा
काजल नावाचीच आणली म्हणल्यावर कशाला नजर लागणार.
हा, ती नजरच नाही लागू शकत.
हम्म.
तिचं नाव लागतं काजल नितीन आस्वर. मग ती आधीच आधी असं कसं बायको नाव कसं असं सांगेन, तिचं असं सांगणार ना काजल नितीन आस्वर.
का नितीन काजल आस्वर.
मग ते माझ्या आधी नावाच्या आधी मी बरोबर आस्वर आडनाव लय डेंजर आहे.
हम्म. आस्वर.
अस्वलच म्हणतात काय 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 सांगावं आता.
माझं तर त्या दिवशी अस्वलच लिहिलं होतं त्यात.
नवीन नवीन
हा, अस्वलच लिहिलं ते काय ते.
मॅडमने का?
हम्म. आणि मग ते काय होतं, दोन्ही कोण बी असा डेंजर ह्याच्यात आहे, मग त्यामुळे मला नावाला काहीच होत नाही.
डेंजर.
हा, घोगरगाव.
गोगरगावचे.
हम्म.
माहेर गोगरगावचे का?
मला आत्ता कळलं ती का आमचा तोच रूट आहे मिरजगावला जायचा.
हा का?
बोसा, खांडवीन, कुंबळी.
हा हा
कुंबळीची ना.
हा
हा.
हा,
कुंबळीचे.
तसं ते माहित नव्हतं मग ते आमचा रूटच तो आहे.
बरं जाता जाताना संगत जाऊ आपण.
हा, जाताना जात जाऊ मग बरोबर.
आमचं काय सगळं इकडंच झालंय आता.
टाकळीला.
हा, आमचं कुपन आहे तिकडं रेशन कार्ड.
गाव कोणतं तुमचं? गुरव पिंपरी का?
नाही, मिरजगाव.
मिरजगावचं.
गाव लय मोठं आहे आमचं, पण आम्ही आता इकडं सगळं इकडं बऱ्यापैकी इकडं झालं मामाच्या गावाला.
गुरव पिंपरी इथं गाव आहे ना?
नाही, हिचं नाही, हिचं घोगरगाव.
गोगरगाव.
गोगरगाव.
ते मांदळीच्या अलीकडे नाही का?
ही मांदळीपाशी नाही का?
गोगरगाव आहे की नाही ते?
हा हा, इथं कसं होतं, वातावरण शांत आहे. श्रीगोंदा बाकीच्या तालुक्यांपेक्षा जरा सुधारलाय चांगला, एक नंबर आहे.
हम्म. सुधार.
हा
डेव्हलपमेंट चांगली.
हा, डेव्हलपमेंट चांगली.
हम्म.
अशीच रूम बघावं लागेल चांगली.
बरं आहे, आता वॉकिंगला वगैरे सोबत असतो.
हा, येत जा ना.
येत जाईल. नाही गरज आहे त्याला सकाळ हाय का नाही?
नाही, गरजच आहे त्याला वॉकिंग. हा.
बरं, येऊ का आता आम्ही?
चहा पाणी घ्या.
नाही, नको, परत करते हॉटेलवर होतं आमचं.
हा. होतो होय.
हम्म. त्याने आम्हाला ते बिर्याणी खायला घातली ना.
घरचा घ्या. घातली का? कशी आवडली का?
हा, ह्याने
बिर्याणी लय छान करते.
छान करतो ना? नाही, मस्तच बिर्याणी आहे.
काय कांदा कापतो ते काय इथं बनवितो काय माहित नाही, पण तिथं काय कांदा कापतो, टोमॅटो कापतो.
नाही, टेस्ट खरंच बिर्याणीला टेस्ट आहे.
नाही, बिर्याणी छानच आहे त्याची, मस्तच आहे.
हम्म. छान बनवतो.
हम्म. कोणाला लागली तर सांगा मग.
त्याच्यानंतर आम्ही एक बिर्याणी खाल्ली.
काय
बिर्याणी
आता मी नाव नाही
कोणाला?
कोणाला.
सांगत कोणाच्या तिथं खाल्ली, पण बिर्याणी इतकी बकवास होती ना, काय म्हणलं मी तुम्हाला त्या दिवशी.
हा हा, त्यापेक्षा ती बिर्याणी प्रोसेस बघितली, सगळं गावरान तुपाचं आणि तीन आवडलं.
गावरान तुपाचीच.
हा.
हम्म.
जास्त तो.
घरचं तूप, हा तेच मग गावरान, त्याला गावरानच म्हणते.
हम्म. हम्म.
मग आता येऊ का मी परत भेटू आता. ते तुम्ही आले हॉटेलवर तर सांगा कधी तिकडं.
बरं बरं, चालेल.
चल, येऊ का मग?
हा हा.
सांगा, नसेल तर नसून द्या, काय नाही अडचण, फक्त लय किचकट जागेवर नको.
चालते चालते, चांगल्या ह्याच्यात भेटली तर सांगा मग.
हा, चांगली सोसायटी वगैरे असलं, पार्किंगची सोय असावा, अजून पाण्याचं असावं, नाही तर नाही आम्ही बादल्याबरोबर भरून येतोय खालून, असं नको व्हायला.
हम्म. चालते चालते सगळं. नाही. <laughs> नाही नाही, तशी पाहू ना, पाहतानीच पाण्याची त्याच्या.
अनुभव बोलतो माझा.
अनुभव सांगितलं मला झालंय तसं, म्हणून उन्हाळ्यात पाणी संपत, असं नको व्हायला.
मग उन्हाळ्यात कुठं प्रॉब्लेम येतोच की.
हे तुम्हाला येतो का?
इथं नाही येत शक्यतो.
मग तुम्हाला टाकी जवळ आहे, तसं आम्हाला काय नाही.
हा. मग टाकीजवळ पाहिजे का रूम?
नव्हतं.
काय लॉजिक आहे?
हा.
आम्हाला नव्हतं, आम्ही पाणी हाताने नेलं भरून. उगं ते हे होतं, लिफ्ट होते त्यामुळे जमलं.
लिफ्ट मध्ये न्यायचे का पाणी?
मग काय करणार? त्यामुळे पाणी, लाईट एवढं व्यवस्थित असलं ना, ते कबुतरांचा त्रास नको. श्रीगोंद्याला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम ते कबुतरांचाच आहे. ते
त्यांनी काय घरटे वगैरे केले तर मग काय करणार?
घरटे नाही, घरट्यांचा कुठं प्रॉब्लेम आहे? ते तिथे येऊन बसते, राडा होतो, ते चांगलं नाही.
हा, ते तर करतातच. मोठ्या बिल्डिंग वर राहतातच ना शक्यतो.
आणि ते जाळ्यांचं ठोकतात ना आजकाल.
हा, त्याच्यामुळे.
हम्म. बरं, येऊ का मग? तुला यायची तिकडे? चला.
ठीक आहे ना.
चल, वॉकिंग.
चला, येऊ का?
चल, बाय.
बाय.